स्वागत करूया अतिथींचे, स्वागत करूया अतिथींचे. नाविन्याचा ध्यास प्रकल्पातील सर्व शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळांमधील सर्व खेळाडू स्पर्धक, संघ व्यवस्थापक, पंच, क्रीडारसिक माननीय सत्यमजी गांधी साहेब, प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी, सोबत डहाणू विधान परिषदेचे विद्यमान आमदार, खूप मनपूर्वक स्वागत. लवकरच या ठिकाणी दीप प्रज्वलनाला सुरुवात होते. विनंती आलेल्या मान्यवरास.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हम शुरुआत लेकर तेरा नाम प्रभु, करते हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। तुम्ही से आगाज तुम्ही अंजाम प्रभु, करते हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हम शुरू आज का काम प्रभु। गुरु का सत्कार कभी ना भूले हम।
यानंतर मी मान्यवरांना विनंती करीन प्रतिमा पूजन आणि सोबतच प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आपल्या या उद्घाटन सोहळ्याचा शुभारंभ करावा.
रांगेत उभं राहायचंय.
तीन दिवसीय क्रीडा स्पर्धांसाठी या ठिकाणी सोबतच दीप प्रज्वलन आणि क्रीडा ज्योत पेटवून आजच्या या क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते होत आहे. असतो मा सद्गमय, असतो मा सद्गमय, ज्ञानाकडून ज्ञानाकडे, अंधकाराकडून प्रकाशाकडे. आणि या तीन दिवसात ऊर्जा, उत्साह आणि चैतन्यमयी अशा वातावरणात सर्व खेळाडू स्पर्धक जोरानिशी या ठिकाणी आज सर्व स्पर्धक.
दोन हजार चोवीस पंचवीसचं आयोजन आश्रमशाळा सवने या क्रीडांगणामध्ये आपण आयोजन केलेलं आहे. आणि आजच्या या खास कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या डहाणू प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी, त्यांच्याकडे दोन्ही चार्ज आहे, म्हणजे आपल्या डहाणूचे प्रांत अधिकारी सुद्धा ते आहेत, असे सन्माननीय आदरणीय सत्यमजी गांधी साहेब, माझे मित्र आणि समाजामध्ये तळागाळात काम करण्यासाठी खांद्याला खांदा लावून काम करणारे आपल्या डहाणू पंचायत समितीचे सभापती सन्माननीय गवळी साहेब, सर्वच या स्पर्धा उद्घाटनासाठी असलेले सर्वच मान्यवर, सर्व अधिकारी, सर्व शिक्षकवृंद आणि या स्पर्धांमध्ये जे सहभागी झालेले आहेत असे वेगवेगळ्या शाळेतून आलेले आपले सर्व विद्यार्थी मित्र हो, खरं म्हणजे मागच्या वेळेस या स्पर्धा ह्या तलासरीमध्येच झाल्या होत्या, परंतु ते क्रीडांगण ठक्कर बापाचं होतं, जसं आता उल्लेख इथे गवळी साहेबांनी केला. परंतु आजचं नियोजन हे त्याच्यापेक्षा थोडंसं मला वेगळं वाटलं. म्हणजे ते नियोजन हे बघा, जो फरक आहे तो तर सांगावाच लागेल ना, तर त्या नियोजनापेक्षा आजचं नियोजन हे अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि त्याचं श्रेय इतरांना सर्वांना आहेच, पण त्याचं श्रेय मी गांधी साहेबांना देईन. माझ्या या लोकप्रतिनिधीमधून या कार्यकाळामध्ये सौरभ कटियार साहेब हे त्यावेळेस होते, ज्यावेळेस मी दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आलो होतो आणि तेव्हापासून नंतर मित्तल मॅडम आल्या, नंतर मोहपात्रा मॅडम आल्या आणि आता चौथे सत्यमजी गांधी साहेब आहेत. परंतु खरंच ज्यांना या भागातील, या ग्रामीण भागातील आदिवासी समाजातली जी मुलं शाळेमध्ये शिकतायत या मुलांना कसं पुढे घेऊन जाता येईल त्याची जाण आणि कणव असलेले गांधी साहेब आहेत.